कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरीच्या तनपुरे कारखाना निवडणुकीसाठी आता 56 उमेदवार रिंगणात आहेत, तर 124 जणांनी माघार घेतली आहे. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी तब्बल 116 उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेत, तर 56 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकलेत. बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, युवा नेते राजूभाऊ शेटे यांचं शेतकरी विकास मंडळ आणि कारखाना बचाव कृती समिती यांच्यामध्ये तिरंगी लढत कारखाना निवडणुकीमध्ये होणार आहे. डॉक्टर तनपुरे कारखाना निवडणुकीसाठी जवळपास 180 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. गुरुवारी सत्यजित कदम यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यानंतर अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी म्हणजेच 16 मेला आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम तथा भाजपाच्या सर्वच उमेदवारांनी आपले अर्ज काढून घेतलेत. त्यामुळे या निवडणुकीत तिरंगी लढतीचं चित्र स्पष्ट झालंय. कृती समितीला काही गटामध्ये उमेदवार नसल्यामुळे पॅनल लंगडा झालाय. आता सर्व सभासदांचं लक्ष या कारखान्याच्या निवडणुकीकडे लागलंय. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.